नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड इव्हनिंग. Priyas किचन लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकता संध्याकाळचं वातावरण किती असं रम्य झालेलं आहे. थोडा थोडा पाऊस पडतोय आणि एकदम असं छान थंडगार वाटतंय. तर म्हणलं चला थंडगार वातावरणात ना चहा कॉफी न पिणाऱ्याला सुद्धा तलब होते. आता मी तर तसा चहा पित नाही, पण कधी कधी अशा पद्धतीने पित राहते किंवा कॉफी पित राहते. तर काय केलं, सुरुवातीला दूध गरम करून घेतलं आणि त्याच्यानंतर 1 कप दूध घेतलं आणि बघू शकता 4-5 दाणेच मी कॉफीचे घातलेले, चहा साखरेचे घातलेले आहेत कॉफीमध्ये, जास्त काही साखर मी खात नाही. आणि त्याच्यानंतर दूध उकळलं की लगेचच एक कॉफीची पुडी आहे बघा ब्रूची, जी 2 रुपयाला मिळते ना एक पुडी, तर ती पुडी मी या ठिकाणी घातलेली आहे. खरं म्हणलं तर आपण साखरेचा वापर होईल तितका कमी करायला पाहिजे. आम्ही तर दोघंसुद्धा चहा पित नाही, पण अशा पद्धतीने कधी कधी पाऊस बिऊस पडला ना पित असतो किंवा कॉफी अशी संध्याकाळी पित असतो. तर मुलाला एका कपामध्ये दूध घेतलं आणि मला एका कपामध्ये मस्त गरमागरम वाफत अशी कॉफी घेतली. वरून टाकून थोडीशी स्टाईल मारली, म्हणजे काय होतं थोडंसं त्याला अशा पद्धतीने असं हे येतं ना, तर असं वाटतं काय मार्केटसारखीच आहे, हॉटेलसारखी, असा फेस आल्यामुळे. मस्त गॅलरीत जाऊन ना थोडा थोडा पाऊस येत होता ना, थंड हवेचा आनंद घेत घेत कॉफी पिले मस्त असं तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला चहा आवडतो का कॉफी आवडती ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. काही काही जण असे असतात ना का त्यांना 2 टाईम दिवसातनं चहा लागतो, पण आपल्यासारख्यांचं काय कधीतरी कॉफी प्यायची आणि चहा तर मग पितच नाही. तर मुलाने पण दूध पिऊन घेतलं आणि लगेचच संध्याकाळ म्हणलं त्याचं होमवर्कचा टाईम होतो. तर शाळेत आत्ताच घातले बघा, 15-20 दिवस झाले, पण त्याच्यातच त्याला एवढं सगळं लिहिण्यासाठी यायला लागले, जे की त्यांना शिकवतात ते. आत्ता सध्या ही स्टँडिंग लाईन तो काढतोय, त्याला होमवर्क करून दिला आणि त्याच्यानंतर त्याचा अभ्यास घेतला की लगेचच स्वयंपाकाला लागले. आता स्वयंपाक आपल्याला हा संध्याकाळी म्हणजे कसं पंचायतच पडते की भाजीला नेमकं करायचं तरी काय. मग फ्रीजमध्ये वांगे होते, वांगे काढले, चांगले कवळे वांगे होते, म्हणलं चला तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते मी डाळ वांग्याची रेसिपी. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण चव म्हणाल ना ते एकदम भन्नाट येते. कढईत तेल घातलं, जिरे मोहरी कढीपत्ता छान फुलला की लगेचच एक मोठा कांदा असा बारीकसर कापून घेतलेला तो घातला. आता ही भाजी आपण अजिबात बिगर वाटणाशिवाय बनवणार आहोत, म्हणजे झटकीपट तुम्हाला सकाळी टिफिनसाठी जर गडबड झाली असेल ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. म्हणजे मी इथं थोडा रस्सा बनवला आहे, तुम्ही एकदम सुकी बनवून टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर टोमॅटो टाकून घ्यायचा आणि टोमॅटो मऊ शिजावा म्हणून मी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. मग मीठ टाकलं का म्हणजे कसं होतं ना, टोमॅटोला कांद्याला याला पाणी सुटतं आणि मग पाणी सुटलं की लगेचच टोमॅटो लवकर मऊ शिजतो आणि वेळ पण वाचतो. तर अशा पद्धतीने मी टोमॅटो हे सगळं भाजून घेतलं छानपैकी. आता थोडे पावडर मसाले टाकू, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा किचन किंग मसाला. एवढ्याच मसाले मी या ठिकाणी वापरलेले आहेत, जास्त काही मसाल्याचा वापर करायचा नाही आपल्याला.
आता हे संपूर्ण मसाले आपल्याला हे कांद्या टोमॅटोच्या मिश्रणाबरोबर ना म्हणजे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता कोथिंबीरसुद्धा मी कापून घेतली होती, तीसुद्धा फोडणीतच घातली. कोथिंबीर फोडणीत तुम्ही अशा पद्धतीने नक्की घालून बघा, वरण वगैरे करताना सुद्धा फोडणीत घातली का त्याची चव आणखीनच वाढते. आता हे सगळं परतून झालं, बघू शकता वांगे कापून ना मी लिंबू मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. किती वेळ झाला वांगे कापून तर अजिबात काळे पडलेले नाही. तुम्ही सुद्धा ही टीप नक्की लक्षात ठेवा, वांगे बटाटे कापत असाल ना तर अशा पद्धतीने लिंबू किंवा मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले ना ते काळे पडत नाही. आता संपूर्ण वांगे मी मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत, बघू शकता. आता इथं चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण लावून 2 मिनिटं वाफ काढायची. आता तुम्ही टिफिनसाठी बनवत असाल ना तुम्ही नुसते वांग्याची एवढीच भाजी बनवू शकता. एकदम कवळे वांगे ते वाफेवरती पण शिजून तयार होतात. पण आता मी डाळ टाकणार आहे, त्याच्यामुळे मी 1 ग्लास पाणी घातलं आणि इथं मसूरची डाळ आहे अर्धी वाटी ती सुद्धा टाकलेली आहे. आता ही भाजी ना एकच नंबर लागते, तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाल्ली ना खूप चवदार लागते. खरं म्हणलं ना पाणी न टाकता सुद्धा तुम्ही वाफेवर ही भाजी बनवू शकता, पण त्याला थोडासा जास्त वेळ लागतो. पण आता आपल्या मागं कशी संध्याकाळची गडबड असते त्याच्यामुळे मी पाणी टाकलं, गॅस थोडासा मोठा केला, मीडियम गॅसवरती मग ही भाजी शिजून दिली 5-6 मिनटं. तो ना लगेचच दुसऱ्या साईडला पीठ मळून घेतलं. आता ही माझ्याकडे एक मोठी वाटी आहे, त्याचं प्रमाण मला एकदम योग्य आहे. 5 चपात्या होतात त्या वाटीमध्ये, तर म्हणजे काही ह्यांना 3, मला 1 आणि पोराला 1, अशा पद्धतीने एकदम बजेटमध्ये होऊन जातात. म्हणजे काय वायासुद्धा जात नाही आणि कमीसुद्धा पडत नाही. कधी कधी एखादी जास्त करत असते सकाळच्या वेळेस, पण संध्याकाळच्या वेळेस ना एवढंच जेवण आहे, त्याच्यामुळं मी जास्त चपाती पण करत नाही संध्याकाळच्या वेळेस. पण आज काय झालं, बाजरीचं पीठ दळायला दिलं होतं आणि दळण आणण्यासाठी वेळच मिळाला नाही, त्याच्यामुळं मग आज काय चपात्यावरतीच आहे. मला तर तशी चपाती आवडत नाही, मी एक टाईम बाजरीची भाकरच खात असते. मला दोन्ही टाईम बाजरीची भाकर दिली ना तरीसुद्धा मी खाईल, बघू शकता. मग आता पीठ मळून घेतलं आणि मळल्यानंतर ना तेलाची पिशवी फोडली होती किटलीमध्ये. तर मग आता आपण गृहिणी कंजूस तर नाही म्हणता येणार, पण आपल्याला अशा पद्धतीने थोडी थोडी सेविंग करायची आवड असते म्हणू शकता किंवा बघू शकता अशा पद्धतीने मी तेलाची पिशवी फोडून घेतली आणि त्याच्यामध्ये पिठाचा गोळा घालून छान असा मळून घेतला. म्हणजे जे काही पिशवीला राहिलेलं तेल आहे ना ते वाया जात नाही. मी प्रत्येक वेळेस असंच करते. इथं बघा आपली मस्त अशी डाळ वांग्याची भाजी बनवून तयार झालेली, एकदम झटपट रेसिपी आहे. आता चपात्या पण करून झाल्या, आम्ही जेवण करतो तर तुम्ही याचं गाणं एन्जॉय करा.
पावसा तुला देतो पैसा, पैसा खोटा, पाऊस आला मोठा.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग बरोबर.